गृहमंत्री काय क्षमतेनं काम करतायत हे महाराष्ट्रातील लोक बघतायत ना. शंभर कोटी रुपये गोळा करणारा गृहमंत्री जेलमध्ये गेला होता, हे त्याला फार वर्ष झाली नाहीत, दीड वर्षापूर्वीची घटना आहे. आज तीच लोक पुढे येऊन मोठेपणाचा आव आणून बोलतायत, आम्ही कोणतरी आहोत अशा पद्धतीनं बोलतायत. देवेंद्रजी ज्या पद्धतीनं काम महाराष्ट्रामध्ये करतायत त्या पद्धतीनं दुसऱ्या कुठल्या गृहमंत्र्यांनी केलं नाही आणि इथून पुढं आणखी सक्षमपणे राज्य सरकारचं काम या बाबतीमध्ये जोरात होईल.
उभे चळवळी.
काल तुम्ही बघितलं पुण्यामध्ये अडीचशे ते तीनशे गुंड एका लाईनीत उभा केले होते. हे देवेंद्रजींचंच काम आहे ना, त्यांच्या सरकारचं काम आहे ना. एका लाईनीत सगळे उभा करून त्यांना सूचना दिल्या. पुण्यासारख्या ठिकाणी इतका गोंधळ माजवण्याचा हे गुंड लोक प्रयत्न करतायत. त्यांना सरकारनं ठोस निर्णय सांगितला आहे, जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं वागाल तर तुम्हाला कायदेशीर सगळ्या प्रक्रियेला सामोरं जावं लागेल.
महाराष्ट्रात देवेंद्रजी ज्या पद्धतीने काम करत आहेत तशा पद्धतीने गृहमंत्री म्हणून आजपर्यंत महाराष्ट्रात कुणी काम केले नाही. गृहमंत्री फडणवीस काय क्षमतेने काम करत आहेत हे राज्यातील जनता पाहत आहे. शंभर कोटी गोळा करणारा गृहमंत्री तुरुंगात गेला होता. या घटनेला फार वर्ष झाली नाहीत आणि आज तीच लोक पुढे येत आहेत, मोठेपणाचा आव आणून बोलत आहेत. त्यामुळे आपले गृहमंत्री फडणवीस अधिक सक्षमपणे काम करतात. पुणे येथे दोनशे पन्नास गुंडांना एका रांगेत पोलिसांनी उभे केले, हे या सरकारचे आणि फडणवीस यांचेच काम आहे, असे यावेळी आमदार gopichand padalkar म्हणाले. राज्यात गोळीबाराच्या घटना घडल्यानंतर विरोधकांकडून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुढे येतोय. गृहमंत्री फडणवीस यांच्यावर टीका होत आहे. याबाबत आता आमदार पडळकर यांनी फडणवीस हेच सक्षम गृहमंत्री असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले.